पण असा पाऊस झाला मित्रांनो, बघा आमच्याकडे पाऊस पाऊस समजा पाणी पाणी झालंय. पाहू शकताय समजा वाटाने पाण्याने फुल भरून गेलाय रस्ता. पाणी एवढं झालंय की शेतांमध्ये तर किती पाणी असेल बघा. पाहू आपण जाऊन बघूया शेतात पाणी किती आहे. फुल पाऊस झालाय, मोठा मुसळधार पाऊस झालाय बघा. इतका पाऊस झालाय की अक्षरशः रानातील काय हालत वाईट झाली असं सांगतात नाही. एवढा पाऊस झाला, फक्त एक तासभर पाऊस होता मित्रांनो, एवढा पाऊस झाला. अरे बापरे मित्रांनो, रानातून खूप पाणी वाचते. आपण रानात पाहायला जाऊया. त्याच्या अगोदर या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता इथं या ठिकाणी पाणी किती वाहत आहे. हे समजा हे पाणी ना येत आहे ते समजा या ठिकाणी दोन्ही वरील तुकड्यावर वरून येत आहे पाणी. खूप असा पाऊस झालाय. एवढा पाऊस आला की बादा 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 पडतोय की समजा रानातलं वगैरे समजा समजा क्लिअर करूनच जातो डायरेक्ट. इतका पाऊस, खड्डे वगैरे सर्व भरलेत बघा. पाहू शकतात मित्रांनो तुम्ही, हे आपलं गिनी गोलचं शेत आहे बघा. गायांचं ते गिनी गोल केलेलं आहे. समजा पाण्याने फुल झालंय आणि तुम्ही पाहू शकता इथं पावसाने काय एक तासामध्ये गदारोळ मारला काय, फुल भरून भरून पाणी ते रानात, म्हणजे कितीच्या स्पीडमध्ये पाण्याचा प्रवाह फुल चालू आहे बघा. कमीत कमी एक 6-7 इंच पाणी, पुढे गेले की 10 इंच पाणी आहे. तिकडून 4 ते 5 इंच पाणी, इकडून 4 ते 5 इंच पाणी चालू आहे. 10 इंचचं पुढे शेतात चालू आहे पाणी. आणि आपलं अख्खं शेत गुरांचं गिनी गोल अख्खं पाण्याने भरले हो का बघा मित्रांनो. एक मिनिट हां बघा, तुम्ही पाहू शकता तिथं एवढं फुल गिनी गोल वगैरे. बघा मित्रांनो, भेंडी लावलेली, भेंडीची काय अवस्था झाली आहे आता. अशी भेंडी जर मी जवळपास 5,500ची भेंडी आणून अर्धा एकर लावलं तर बघा मित्रांनो, अख्ख्या भेंडीच्या रानात एवढं तळ साचलंय तर मग भेंडी येणार कशी आणि उगवणार कशी आणि ही काय नाही येणार कशी. 5,000चं नुकसान ती झालं, सऱ्या काढायला वेगळं, सऱ्या बांधायला वेगळा खर्च आला. बघा मित्रांनो, अख्ख्या रानात फुल पाणी आहे, काढायचं तरी कसं बाहेर पाणी नाही. आणि हे बघू शकता मित्रांनो पाणी, हे आपलं मकाचं रान आहे बघा, फुल रानात पाणी साचलंय. मका पेरलेली आहे बघा, दिसत असेल तुम्हाला. अख्ख्या रानामध्ये मका, इतकं पाणी म्हणल्यावर शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा मोठा प्रश्न होता निर्माण. मला तर विचार पडला मित्रांनो, आमच्या रानातली तर मका येणार कशी. मका ये आल्यानंतर पेरायसाठी परत बियाला पैसे आणायचे कुठून, पैसेच नाहीत आता जवळ. हे समजा मोठा प्रश्न.
वर मका थोडी होती, मकाची कुटी करावं म्हणलं होतं. पाऊस काही बंद होत नाही. कुटी म्हणजे कणसं खुडून बोध भरायचं होतं गायांसाठी, पण पावसावर पाऊस, पावसावर पाऊस, कणीस खोडलं की पाऊस, कणीस खोडलं की पाऊस. कणीस खाली टाकलं ते कणसाचं वाटलं आणि ते मका पाऊस आला की मकाच्या चिप्पडाचं वाटलं होतंय. मग त्याच्यामध्ये मका म्हणलं खोडाचीच कॅन्सल म्हणलं डायरेक्ट. एक तर मकाचं पैसे तरी होते म्हणलं बियाचं. पाहू शकतो तर पाऊस आला की किती नुकसान करून जातोय. एवढं पाणी बघा, समजा इथं पाणीच पाणी समजा झाले, घराकडे समजा राडाच आहे. हे पाहू शकतात तुम्ही इकडं रानात बी बघा, फुल ताले अख्खी भरली बघा मित्रांनो. एखाद्याचं झालं तर एखादं चांगलं, एखाद्याचं झालं तर बरं डायरेक्ट वाईट होतं. म्हणतात ना, कोणाचं चांगलं होण्यासाठी कोणाचं अगोदर वाईट होतं. म्हणायचं आपलं वाईट झालं तर कोणातरी चांगलं झालं असेल. पण आत्ताच्या सध्याच्या घडीला असं आहे की समजायचंच हे व्हायला लागले पावसामुळं, आतून आत पाऊस पडायला लागला. बोला आता ह्याला तर काही पंचनामा होऊ शकत नाही. तर आम्ही भेंडी लावली आहे, इकडे मका लावली, पंचनाम्यावर येतच नाही ना रानापर्यंत. हे असंच सोडून जाणार रानात रानात. चला, एवढा पाऊस झाला तुम्हाला दाखवलं, बस झालं. आमचा पंचनामा ह्यातच झाला.